गावाकडचे सकाळचे सुंदर वातावरण, पक्ष्यांचा किलबिलाट आणि गरमागरम चहा आणि नाश्ता. शुभ सकाळ. मी निघाली आहे मम्मी आणि पप्पांसोबत रविवारच्या बाजारात. आम्ही पोचलो पेडदेवला. हे आहे भांबेडमधील बाजारपेठ.
करू दे, टॅमॅटो स्वस्त घेणार आणि 40 रुपये.
20 रुपये किलो.
काय?
टमाटे.
किती?
20.
20 नाही, 40 घ्यायला मी चालेल किलो. 20 नाही घेतलं तर मी 2 किलो घेणार आहे.
खूप थकल्यानंतर आम्ही उसाचा रस प्यायला थांबलो, पण मम्मीची बडबड थांबतच नव्हती. बाजार केल्यानंतर आम्ही घरी जायला निघालो.
बाबू, बाबांनी काय आणलंय अद्वैतला?
पीस.
फिश. कुठची फिश आहे?
बांगडा.
बांगडा. गो सोना माझी, बांगडा खाणार. गावचा बांगडा खाणार. गावचा बांगडा खाणार तू?
चिकन.
मच्छी खाणार, चिकन खाणार. वा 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 वा. कुठे जातो?
होय सोनी.
हा.
पुरीला पीठ मळू. पांडे धर, पाण्यावर धर धू.
चांगला डबा आहे. दे दे.
पाण्या.
यो मा.
पाण्या धर.
काय बनवते सांग बाबू? चिकन बनवते मम्मा सोबत. Chicken fry, chicken masala. Fast आहे काय ग गॅस? फ्लॅशलाईट का चालू केली? घेते धर, बनाना खा. बाबा काय करतायत? काम करतायत ना बाबा?
ही आहेत सुपारीची झाडे.
चला चला जाऊया घरी. कढीपत्ता काढा. कढीपत्त्याचं झाड. ताजा ताजा कढीपत्ता. कुठचं घेऊ? हे बघ छोटं झाड आहे, हे घे. हा घे घे. Advait काढतोय कढीपत्ता. हळू हळू. अरे बापरे, असं काढलं. अच्छा ठीक आहे. दे. आंब्याचं झाड बघ, आंबेच नाहीत. आंब्याचं झाड. मँगो ट्री. इथे आहे चिकूचं ट्री.
चला आता घरी जाऊ. नको कढीपत्ता आहे घरी, उद्या काढूया उद्या. बाबू काय खेळतो? भाजी चिरतो.
हे बघायला आलं एक
वाव, दीदीचं भातुकलीचा खेळ. दीदी आणि Advait काय करतात?
निवांत झोपली होती.
अजून.
कशी ग त्याला वाघान पकडला ना तर ते पूर्ण खात नसतील ना, काय ते रक्त पितात?
नाही. नाही नाही, उपाशी तो खाणार नाही.
हा खातो
खाणार ते. हो.
जळ ग बिचार, पोटात गेली त्याच्या.
पण मांजर कसं भेटला? मांजर सहसा नाही, मांजर सहसा पकडत नाही.
इथपर्यंत वाघ आलेला. मग कसं काय? मग असंच गायब झाला.
मांजर भेटत नाही. सेम त्यांच्यासारखंच ना ते मांजर, ते बोका.
हा हा बोका मेला माहित होता आणि ते मांजराला पकडला.
वाघासारखंच करतात ना ते पण.
ते घाबरत आहे म्हणून पकडला.
भाजी चिरतो बाबू. खेळा खेळा,
भेटलं कसं काय कळत नाही.
नंतर भेटूया.
अरे गेलो मग काय परडा केला असेल रे.
बाय बाय.
भूक लागली ना.
कॅमेऱ्यात बघ.
त्याच ही भाषा मारून टाका ना.
आहे काय आहे?
मध कसं काढायचं हो? काढते हो? मध कसं काढायचं?
मधाचं पोळं, गावठी मध.
हिनं तेवढा केवढी पकडी पदवला.
हा
हिनं पकडी केवढी पदवला परवा.
हात बघ कशी लावते.
माशा चावतील हो.
अगं चावतील बाबू. हे बघ मध, मध हानी.
कशात होता?
मला नाही माहिती बाई. ही भाजी पण बनवतात त्याची ना हो.
हम्म.
चल कशाचे थांबाची फोटो काढू दे. अगं घेऊन
धुवून टाका त्याला. हे दुसरं ताट नाही आहे? अजून एक ताट आणजा.
इथे ठेव, ताटलीवर ठेव.
थोडासा टेस्ट बघू, जरासं टेस्ट करू कसं ते.
हो खायला दे ना. काय आतलं काय तर आतलं कसं खायचं?
थांब थांब.
कुठलं काय खायचं हो?
हो, बघितलं.
कुठे गेलं दुसरं? दुसरं कुठे आहे?
तिथे.
कोणीतरी दाखव असं हातात. Blue, brown and black, brown and black.
ते मारते बघ, मारते बघ.
कुठे चाललात?
तो काय?
कुठे चाललात? कुठे दुकान? गावाला दुकान वगैरे काय नसतं. तू बघितलंस?
कशातले घेतले?
कुणासोबत जात आहे? Bye Advait, bye.
ए पाठी पाठी लागेल.
काय बनवतेस आहे?
मोमाचा पकडा.
मोवाचं पकड. हे काय? मोवाचं पकड चांगलं लागतं? कशाबरोबर खातात?
जेवणा मला भाकरी संग. मटणा
माझी आई. <laughs> माझी लाडकी आहे, लाडकी.
हम्म.
सोन्याची आहे माझी.
परत
परत पलिता घेऊ हा.
घे.
बांगडा फ्राय, बांगडा.
गावाला पण सगळी मच्छी मिळते.
हा.
सगळी मच्छी मिळते.
तो काय झालाय याकच हवं. आई बघत लाव ना बाजार केवढाला.
भांबेडचा बाजार, पेडदेवचा. वादाच्या पोळ्याची भाजी.
पाडेल तो पाडेल.
ए नका त्याच्याशी खेळू. दीदी, जास्त दाबू नको.
गप गप ग, गप नाही येडी.
Tanisha.
गप, फालतूगिरी करते. खाली उतरव. हा बघ पाय.
अरे ते मरेल, त्याची मुंडी. ए बाळ आहे ते, असं नाही करायचं. अरे अरे अरे. गणपती बाप्पा मोरया. सोड सोड त्याला, सोड, ते लटकतय.
खाली खाली हे कर.
अरे.
खाली हे कर खाली. बाई, हा तर खरंच.
कुणी बनवलं? मामाने ना?
बाबू कटरीना खाते, बाबू कटरीना खाते.
मामा. <laughs>
बाबू फक्त कटरीना खाते. अरे बघितलंच काय असं?
त्या बापसाला सांगेल ना बाजूला.
मस्त दिसते.
बाबू अशी कटरीना खाते. हे घेतलं.
<laughs>
नाव काय लागलं?
अरे पडला बाब.
अरे आजीचा बेड आहे.
तर आहे तू डायरेक्ट, तू डायरेक्ट, तुला नको.
कोया.
कोया मी खातो चोपून चोपून.
<laughs>
शिजवून ठेवला आहे तिकडे.
काय ठेवलं तिथं?
पकडू.
फाटलेली.
ए बघ, एका काढते.
आता तोंडून भाजून ठेवायला गेला.
काय?
शेंगाचा तोडून.
पाय का ग सुजलेला?
कधी म्हणजे ना. आता कधी कधी.
काय हे म्हणजे पाणी सर्व फाटलेलं आहे.
अशा प्रकारे कोकणातला दुसरा दिवस सुद्धा खूप सुंदर गेला.